नमस्कार, Madhu's Kitchenमध्ये आपले स्वागत. थंडीच्या दिवसात मेथीचे लाडू भरपूर उष्णता देणारे आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवणारे आहेत. असे हे सुंदर पौष्टिक लाडू कसे करायचे ते मी तुम्हाला दाखवते. एक वाटी मेथीचं पीठ घेतलंय. हे मेथीचं पीठ घरी सुद्धा करता येतं, मी घरीच केलं आहे. कढईमध्ये मेथी गरम करायची, थंड झाल्यावर ती मिक्सरला बारीक पूड करून घ्यायची आणि मग चाळून ही लाडवासाठी वापरायची. तर इथे एक वाटी मी मेथी पीठ घेतलंय. 2 पळी तूप टाकून ही मेथीचं पीठ भिजत ठेवायचं, त्यामुळे मेथीचे लाडू जास्त कडू लागत नाहीत. आता हे पीठ झाकण ठेवून रात्रभर भिजत ठेवूया. वेळ नसेल तर 2 ते 3 तास ठेवलं तरी चालेल. लाडूसाठी इथे अक्रोड, किशमिश, मखाणा, खसखस, सफेद तीळ, वेलची जायफळ पूड आहे, ओवा आहे, हालीम घेतलेत, आळशी घेतले, बदाम, काजू, पिस्ता घेतलाय, खारीक पावडर घेतले, डिंक घेतलंय, सुकं खोबरं, गव्हाचं पीठ घेतलंय, बारीक केलेला गूळ आहे आणि लाडवासाठी तूप घेतलंय आणि ही तुपात भिजवलेली मेथी पावडर आहे. ही मेथी पावडर आदल्या दिवशी तुपामध्ये भिजत टाकल्यामुळे घट्ट झाली आहे. मेथीचे लाडू करण्यापूर्वी अशी तयारी करून घ्यायची. लाडवाचं हे सर्व जिन्नस तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. तर त्यासाठी गॅस पेटवून मध्यम आचेवर कढई गरम केली आहे. त्यात 2 पळी तूप टाकते आणि एक वाटी म्हणजे साधारण 300 ग्राम इथे मी गव्हाचं पीठ घेतलंय. हे पीठ मंद ते मध्यम आचेवर सोनेरी रंगावर भाजून घ्यायचं. पीठ भाजण्यासाठी 35 मिनिटं लागली. व्यवस्थित पीठ भाजून घ्यायला लागतं. पीठ भाजत आलं की त्याचा सुगंध पण छान सुटतो. गव्हाचं पीठ व्यवस्थित भाजून झालं आहे. या गरम पिठातच एक वाटी खारीक पावडर 2 ते 3 मिनिटांसाठी परतून घ्या. मेथी लाडू करताना सगळी भाजणी ही मंद आचेवरच करायची. असं छानपैकी खमंग भाजून झाल्यावर पसरट परातीत असं थंड करायला ठेवा. यानंतर किसलेलं एक वाटी सुकं खोबरं मध्यम आचेवर भाजून घ्या. हे बघा, असं छान भाजून घेतलंय आणि थंड करायला ठेवते. आता ड्राय इन्ग्रेडियंट्स भाजून घेऊया. यामध्ये एक वाटी मखाणा घेतलाय, तो पण छान असा मध्यम आचेवर भाजून घ्यायचा. मखाणा मस्तपैकी असा भाजला गेलाय बघा, बोटाने असा दाबून बघायचा, एकदम कुरकुरीत झालाय. तोही थंड करायला ठेवते. पाववाटी आळशी घेतले, ती सुद्धा भाजून घेते. त्यामध्येच 3 चमचे मी हालीम टाकलेत, 3 चमचे सफेद तीळ आहेत, 3 चमचे ओवा, 3 चमचे खसखस. हे सर्व जिन्नस मी व्यवस्थित भाजून घेते.
हे बघा, छानपैकी भाजल्यावर ते थंड करायला ठेवते. या जिन्नसाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. कढईमध्ये 3 पळी तूप टाकून चांगलं गरम करायचं. त्यामध्ये एक डिंकाचा खडा टाकून फुलवून बघायचं. हा असा डिंक फुलला की थोडे थोडे डिंक टाकून सर्व डिंक फुलवून घ्यायचा. मी इथं अर्धा वाटी डिंक फुलवून घेतलाय. असा डिंक कुरकुरीत फ्राय झाला पाहिजे. डिंकामुळे हाडंसुद्धा मजबूत होतात, हाडांच्या समस्या दूर होतात. आता उरलेल्या तुपात बदाम, काजू, पिस्ता, अक्रोड, 2 प्रकारचे किशमिश घेतलेत. हे सर्व मंद आचेवर 3 ते 4 मिनिटं फ्राय करून घेते. प्रत्येक ड्रायफ्रूटचं प्रमाण मी पाव वाटी घेतलंय. तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूटचं प्रमाण ठेवले तरी चालेल. लाडवाचे सर्व जिन्नस फ्राय करून झाले आहेत, ड्राय इन्ग्रेडियंट्स भाजून झाले आहेत. आता हे मिक्सरमधून मी फिरवून घेते, थोडंसं जाडसर भरड काढते. मखाणा मिक्सरमध्ये टाकून पल्स मोडवर अशी जाडसर पूड करून घेतले. हे बघा, असं जाडसर करून घ्यायचंय. आता हे ड्रायफ्रूट्स पण मिक्सरमधून अशी जाडसर भरड करते. हे बघा, खूप छान अशी जाडसर भरड आली आहे. तुम्हाला याचे जर तुकडे बारीक करून टाकायचे असतील तर तुम्ही लाडवात तसे करू शकता. यानंतर आळशी, ओवा, हालीम, खसखस हे जे जिन्नस आपण भाजले होते ते पण मिक्सरला फिरवून घेते. हे बघा, असे छानपैकी सगळे आता बारीक करून घेतले आहेत. तसंच डिंक, खोबरं हे सुद्धा मी हाताने आता चुरून घेते आणि सर्व व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. डिंक थोडासा मी अख्खा ठेवला आहे आणि खोबरं पण मी जास्त चुरलं नाही आहे. आता हे सर्व बारीक करून झाल्यावर यामध्ये तुपात भिजलेली मेथी टाकते आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेते. लाडवातील हे सर्व जिन्नस आपल्या आरोग्याला खूप पोषक आहेत. या लाडवांमध्ये भरपूर कॅलरीज आहेत, कॅल्शियम आहे, फायबर आहे, मॅग्नेशियम आहेत. असे हे भरपूर पौष्टिक या पद्धतीने मेथीचे लाडू नक्की बनवा. यामध्ये सुंठ आणि वेलची जायफळ पूड टाकते आणि हे सर्व व्यवस्थित मिक्स करून लाडवाचं असं सारण बनवून घेते. ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीने 1 वाटी गूळ घेतला. गूळ फक्त वितळून घ्यायचा. कढई गरम केले, गॅस मध्यम आचेवर ठेवलाय, 1 चमचा तूप टाकलंय आणि त्यामध्ये गूळ हा पूर्णपणे वितळून घ्यायचा, पाक करायचा नाही. गूळ वितळत आला त्यात 2 चमचे पाणी टाकून मिक्स करून गूळ पातळ करून घ्यायचा. गूळ पातळ झाला की लाडवाचं थोडं थोडं सारण टाकून मिक्स करून घ्यायचं.
मी हे सर्व सारण टाकलेलं आहे आणि एका आता परातीत काढून घेते, कारण भांडं खूप छोटं पडतंय, कढई छोटी पडते, म्हणून मी मोठ्या पसरट परातीत मी काढून घेते आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता ही लाडवाचं सर्व सारण तयार झाले, गूळ पण व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता याचे लाडू वळून घेते. बाळंतींसाठी सुद्धा हे खूप पौष्टिक लाडू आहेत. बाळंतपणात हे लाडू खाल्ल्यामुळे वात पकडत नाही, गुडघे आणि कंबरदुखीच्या समस्या उद्भवत नाहीत. मस्त असे झटपट लाडू तयार होत आहेत. हे बघा, छानपैकी लाडवाचा सुगंध पण मेथीचा अतिशय सुंदर येतोय. मस्त असे हिवाळी स्पेशल मेथीचे लाडू तयार झाले आहेत. मेथीच्या लाडवाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि या पद्धतीचे मेथी लाडू नक्की करून बघा. अजिबात कडू होत नाहीत. मेथी लाडू न खाणारे सुद्धा हे लाडू आवडीने खातील अशी ही लाडवाची रेसिपी आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.